त्या अपघातातील कारचालकावर कठोर कारवाई करण्याची नातेवाईकांची मागणी. मूर्तिजापूर येथील मूर्तिजापूर कारंजा राज्य महामार्गावर तुरखेड फाट्यानजीक झालेल्या अपघातातील मृतकांच्या नातेवाईकांनी दोषी कार चालकास कठोर शिक्षा व्हावी या हट्टापोटी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय येथील शवविच्छेदन गृहाजवळ नातेवाईकांनी एकच गर्दी केली असून येथे पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला. भरधाव वेगाने मूर्तिजापूरवरून कारंजाच्या दिशेने सुझुकी एस्प्रेसो कार क्रमांक एम एच तीन सात व्ही पाच दोन एक शून्य याने भडशिवनी येथून लग्न समारंभ आटपून ॲटो एम एच तीन सात जी पाच सात दोन यास कारचालक ग्रामसेवक रामदास रघुनाथ मुळे वय वर्ष पंचेचाळीस राहणार कारंजा याने मद्यधुंद अवस्थेत ॲटोला विरुद्ध दिशेने वाहन चालवून धडक दिल्याने ॲटोचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. तर यामध्ये उज्ज्वला विश्राम जाधव राहणार जितापूर नाकट वय वर्ष पंचावन्न तर दिया अजय पवार राहणार पारधीवाडा कानडी या सात वर्षीय चिमुकलीचा जागीच मृत्यू झाला. तर ऑटोमधील इतर तीन प्रवासी गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. यावरून मद्यधुंद अवस्थेत निष्काळजीपणाने वाहन चालवीत रस्त्यावरील वाहनांना उडविणाऱ्या आरोपी ग्रामसेवक रामदास रघुनाथ मुळे वय वर्ष पंचेचाळीस यांच्यावर पोलिसांनी तीनशे चार ए दोनशे एकोणऐंशी तीनशे सदोतीस तीनशे अडोतीस एकशे चौऱ्याऐंशी एकशे पंच्याऐंशी अन्वये मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी गुन्हा नोंदविला. परंतु नातेवाईकांच्या म्हणण्याप्रमाणे सदर कारचालकावर खुनाचा खटला दाखल करून कलम तीनशे दोन अंतर्गत कारवाई करण्याची अट्टहास धरला असून मागणी पूर्ण होईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचे सांगितले जात आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, सत्य लढा न्यूज, मूर्तिजापूर.
यायले चांगलं हे भेटावं बा, पण शिक्षा द्यायला त्या समोरच्या शिक्षा भेटावं बा, पण सर न्याय भेटावा. आणि सर एवढं झाल्यानंतर त्याच्या खिशातनी पावट्या निघाल्या, हे निघाल्या, मग हे कारवाई ते कलम टाकली बी नाही सर.
ते ते कलम तर टाकलीच नाही.
ते मग त्याचं कसं करावं? म्हणजे हे गरिबांना समजा म्हणजे कसं लपून राव का समजा हे केसा लपवतील, पैसे देतील, हे केस त्याच्यातनी लिहिलंच आहे हाय नाही त्याच्यातनी. हा, ते त्याच्या त्याच्या खिशातनी पावट्या निघाल्या, दारूची त्याच्यातनी केस लागेल नाही आहे, मग त्याच्यातनी का केस लागेल नाही आहे? ते दारू बी नव्हता.
नेमकी तुमची मागणी काय?
मागणी आमची हेच आहे की आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे आणि त्याला शिक्षा भेटली पाहिजे, कडक कडक शिक्षा भेटली पाहिजे त्याला, तीन वर्षाची किंवा दहा वर्षाची भेटली पाहिजे.
दारूची केस लावली पाहिजे सर. असं कोणाही गरीबाला उडवून टाकणार आहे. हा बोला, बोलू का सर?
प्रत्येक जण शांत मनाने बोला.
हा सर, एकदम माय म्हणणं कसं आहे, भगत सरला एकदम माझी विनंतीचे एकदम अर्ज आहे की एकदम जे कलम लावायची होती तीनशे एक एक कलम पाहिजे होती, ती तीनशे चार करून टाकलं. ते त्याच्यासाठी आमचा एकदम सराचा आग्रह आहे, आमच्या पारधी बांधवचा, हा, आमच्या फाशा पारध्याची विनंती आहे की आपल्याला एकदम जे आमचं एकदम थोडस चुकलेलं आहे ते भगत साहेबांना एकदम सरळ करायला पाहिजे. आम्ही प- आमचं मुर्दं बी आम्ही घेऊन जाऊ, आम्हाला न्याय भेटला पाहिजे आमच्या आदिवासी लोकांना.
जोपर्यंत ते केस लागत नाही तोपर्यंत आम्ही ते काही म- मयत नेत नाही.
हा, उचलत नाही. हा
मयत घेऊन येतो.
नाही घेऊ शकत.
हा
हा निर्णय आमचा.
बोलणी बघा बा समजा
हा जे
जे आम्हाला जे निर्णय पाहिजे ते जे आम्ही
जे कलम जे केस लागली, जे केस लावताना नाही समजा.
हो, जे दारूचीच केस कलम कलमा बरोबर लावलेलं आहे, पण जे दारू पेलेलं आहे, दारू त्याच्या पावट्या निघाला, ते कलम नाही टाकली भगत साहेबांना.
हा.
स्वतः स्वतः एकदम त्यांना रिपोर्ट लिवला, कोणी पोलीसवाल्याच्या हाताने नेले लेवा, आम्ही परत काही उचलत नाही.
गाडीमध्ये जर
तोपर्यंत.
हा, तोपर्यंत हा, न्याय भेटेपर्यंत. आमदार साहेबांनी बी आम्हाला एकदम सहकार्य केलं. हो, आमदार साहेबांनी सहकार्य केलं. आमदार साहेबांनी एकदम भगत साहेबाला फोन केला की एकदम या लोकांना न्याय भेटला पाहिजे. आम आम्हाला एकदम भ- भरपूर एकदम आमदार साहेबांना एकदम आता एकदम भगत साहेबाचं काम आहे की एकदम जराशी जे कलमा आहे ते क- कलमा काऊन कमी केल्या, हेच एकदम आम्हाला विचार पडला.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.